नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकशे दहा प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजार भाव मिळाला आहे तर मोठा कांदा दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मीडियम साईज कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर गोलटी कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे चिंगळी कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान